नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण पाटवडी करायची आहे. पाटवडी ही कोल्हापूरमध्ये गौरी आगमनाच्या दिवशी नैवेद्याला करतात. बऱ्याच ठिकाणी पितृपक्षातही पाटवडी केली जाते. चला तर परफेक्ट प्रमाणाने परफेक्ट पाटवडी कशी करायची ते बघूया. पाटवड्या करण्यासाठी इथे मी लसूण पंधरा पाकळ्या घेतलेला आहे, मिरच्या सात आठ. या मिरच्या अजिबात तिखट नाही आहेत म्हणून मी जास्त घेतलेल्या आहेत. मिरच्या तिखट असतील तर चार पाचच मिरच्या घ्या. लसूण, मिरच्या आणि जिरं अर्धा चमचा घालायचे. हे मिक्सरवर वाटून घ्यायचे. हे बघा, लसूण मिरची खूप बारीक करायची नाही आहे, असं जाडसरच वाटायचे. बेसन पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे. पाटवड्या करण्यासाठी नेहमी पीठ थोडं जाडसरच घ्यायचं. अगदी बारीक पीठ असेल तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून शक्यतो जाडसरच पीठ घ्यायचे. आता फोडणी करूया. त्यासाठी कढईत चार टेबलस्पून तेल घ्यायचे. पाटवडीला तेल जरा जास्त लागतं. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि लसूण मिरची जिऱ्याचं वाटण घालूया. हे एक दोन मिनटं परतून घ्यायचे, म्हणजे लसणाचा कच्चेपणा निघून जातो. लसूण मिरची जिऱ्याचा मस्त खमंग वास येतोय. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल दिसतीये त्यावर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तो तुमच्यापर्यंत पोचेल. लसूण मिरची छान परतून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये दोन वाट्या पाणी घालायचे, चवीनुसार मीठ. इथे एक टीप सांगतेय, पाटवड्या करताना पाण्याचं प्रमाण नेहमी योग्य असलं पाहिजे. म्हणजे जेवढं बेसन पीठ घेऊ तेवढंच पाणी घ्यायचे, म्हणजे वड्या परफेक्ट होतात, कधीही बिघडत नाहीत. पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये बेसन पीठ घालूया. पीठ घालताना थोडं थोडं पीठ घालून ढवळायचं आहे.
पीठ ढवळताना फ्लॅट चमचा घ्यायचा, म्हणजे गुठळ्या अगदी व्यवस्थित मोडल्या जातात. हे बघा, पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, अजिबात गुठळ्या झालेल्या नाही आहेत. तुम्ही ह्या प्रमाणाने पाटवड्या करून बघा. आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना शेअर करायला विसरू नका. यावर झाकण ठेवून एक दोन मिनिटं वाफ येऊ द्यायची आहे. पाटवडीसाठी पीठ तयार झालेलं आहे. ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, त्यावर पाटवडीचं मिश्रण घालूया. वाटीलाही तेल लावून घेतलेलं आहे. मिश्रण थापून घेऊया. नेहमी आपण वड्या करतो तेव्हा असं ताट पालथं ठेवून त्यावर वड्या थापायच्या, म्हणजे वड्या थापायला सोपं जातं आणि वड्या पटकन काढताही येतात. वड्या कापून घेऊया. या वड्या झणझणीतच छान लागतात. मस्त टेस्टी वड्या तयार झालेल्या आहेत. त्यावर किसलेलं सुकं खोबरं, कोथिंबीर घालूया. मस्त टेस्टी वड्या तयार आहेत. थोडंसं थंड झाल्यावर वड्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, अगदी सहज वड्या निघतायत. पुन्हा भेटूया अशाच झणझणीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.